महिलेला अश्लील शिवीगाळ देऊन जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल. जुनी येरळी येथील घटना. नांदुरा तालुक्यातील जुनी येरळी येथील एका 33 वर्षीय महिलेला अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी दोघांवर विविध कलमान्वये नांदुरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्यादी महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून फिर्यादी व आरोपी उमेश उत्तम लोणागरे व विमलबाई उत्तम लोणागरे हे दोन्ही एकाच गावातील रहिवासी असून आरोपी उमेश लोणागरे हा नेहमीच फिर्यादीला दारू पिऊन शिवीगाळ करीत असतो. दिनांक 22 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमारास फिर्यादी मीराबाई कडुबा जाधव हे घरासमोर हजर असताना आरोपी उमेश उत्तम लोणागरे हा दारू पिऊन आला व फिर्यादीला पाहून शिवीगाळ करू लागला. याबाबत फिर्यादीने विचारणा केली असता तिला अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत फिर्यादी महिलेने आरोपी विमलबाई उत्तम लोणागरे यांना याबाबत सांगितले असता तिने सुद्धा तुला खोट्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी धमकी दिली. अशा फिर्यादीच्या तोंडी तक्रारीवरून दोन्ही आरोपी विरुद्ध कलम 296, 352, 351(2), 3 BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज 23 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे.